दलित चळवळ ही कधी अर्धमेली राहणार नाही किंवा होणार नाही, कारण की ती फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीवर आधारित असलेली ती चळवळ आहे किंवा जुने जाणती जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आजही दलित संघटन अत्यंत मजबूत आहे. रिपब्लिकन ऐक्य म्हणजे संपूर्ण आंबेडकरी समाजाचे जे नेते आहेत, म्हणजे आदरणीय प्रकाशराव आंबेडकर असतील, आपले आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर असतील, आदरणीय रासू गवई असतील आणि आमचे नेते आदरणीय रामदासजी आठवले असतील, यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन जनतेच्या नेत्यांनी सर्व रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य झालं आणि ऐक्य झाल्यानंतर प्रत्येकाने आपापल्या सामाजिक संघटना या विसर्जित केल्या, परंतु ते ऐक्य काही काळच टिकलं आणि माध्यमांनी निवडणुका लागल्या आणि रिपब्लिकन पक्षात पुन्हा एकदा फूट पडली.
आपण
काही प्रमाणामध्ये मागासवर्गीय संघटना या BJPला आतून पाठिंबा देतात. फक्त रामदास आठवलेंनी व साहेबांनी फक्त भूमिका आपली स्पष्ट केली आणि ओपनली त्यांच्याबरोबर गेली. परंतु काँग्रेस असो किंवा BJP असो किंवा अन्य कुठलंही सरकार असो, त्यामध्ये गरीब गरीबच होत चालला, श्रीमंत श्रीमंत होत चालला, गरीब आणि श्रीमंत ही दरी वाढत चाललेली आहे.
असं असतानाही जात अजून
आजची परिस्थिती अशी का आठवले साहेब BJP बरोबर आहेत, आदरणीय कवाडे सर शिंदे बरोबर आहेत, रासू गवई सध्या तरी काँग्रेसमध्ये आहे, पण भविष्यात कुठे जातील ते सांगता येणार नाही. रिपब्लिकन पक्षात खूप गट आहेत, पण आता सगळ्याच पक्षात गट आहे आणि गटांमध्ये गट आहे.
नाही, सगळ्याच पक्षात
त्यामुळे तरुणांची आजची परिस्थिती सगळ्या समाजात आहे, कोणता झेंडा घेऊ मी हाती अशी परिस्थिती.
आप देख रहे हैं
Zero news.
Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण विशेष चर्चा करणार आहोत दलित समाजाची राजकीय दशा आणि दिशा. परिस्थिती राजकारणाच्या ज्यावेळेस आपण विचार करतो की नुकत्याच लोकसभा लागणार आहेत, अशावेळी राजकारण आपल्या देशात जर बघितलं की सामाजिक प्रश्न असतात, जातीय राजकारणसुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्याकडं होतं आणि त्याचबरोबर स्थानिक समीकरणंही असतात. तर आपण या गोष्टीवर चर्चा करत असताना दलित समाजाची जी मतं आहे ती यंदा कुठे जाणार हाही आजच्या चर्चेचा महत्त्वाचा विषय आहे. तर आपल्याबरोबर आहेत अजय साळवे, जे दलित समाजाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि दलित पॅन्थर ते आज आठवले गटात पर्यंत काम करत आलेले आहे. चळवळ म्हटली की एखाद्या प्रश्नाच्या निराकरणासाठी संघटित होऊन कृतिशील कार्य करणं आणि कृतिशील आंदोलन उभारणं त्याला चळवळ म्हणतात. आणि या चळवळीमध्ये अजय साळवे साहेबांचा मोठा सहभाग आहे. आपण बघितलं दलित पॅन्थर ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये काम करायचे त्यावेळेस तिचा एक आक्रमकपणा जो होता तो आक्रमकपणा आज दलित पॅन्थर म्हणजे अर्धमेल्या स्थितीत आहे असं म्हणावं लागेल. तर अजय साळवे साहेब, माझा पहिला प्रश्न आहे की चळवळी अर्धामेल्या झालात का?
आत्ता आपण जो प्रश्न विचारला आहे अत्यंत महत्त्वाचा आहे, परंतु दलित चळवळ ही कधी अर्धमेली राहणार नाही किंवा होणार नाही, कारण की ती फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीवर आधारित असलेली ती चळवळ आहे. आणि आता जर देशातली आणि महाराष्ट्रातली जर परिस्थिती पाहिली तर दलित चळवळ ही अत्यंत अग्रेसर आहे. जी दलित पॅन्थरच्या काळात होती, मध्यंतरीच्या काळात रिपब्लिकन पक्षाचे विविध गट झाले, त्यामध्ये ती विभागली गेली. परंतु तरीही कुठलाही सामाजिक प्रश्न जो असेल, मग तो कुठल्याही जाती धर्माचा असो, त्या ठिकाणी आंबेडकरी मुवमेंट किंवा दलित चळवळ ही प्रामुख्याने धावून जाते. मग तो कुठल्याही समाजाचा असो, मग मुस्लिम समाजाचा असो, मराठा समाजाचा असो, माळी समाजाचा असो किंवा चांभार, मातंग किंवा आदिवासी असो, पारधी असो, ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतात त्या ठिकाणी दलित संघटना अतिशय अग्रेसिव्ह असतात आणि ठाम भूमिका आजही मांडतात. त्यामुळे दलित चळवळ ही अशी काय अर्धमेली किंवा अशी थांबली, शांत झाली असं नाही. जर तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर रोज पेपर वाचला तर प्रत्येक ठिकाणी दलित मुवमेंट किंवा जी काही संघटना असेल महाराष्ट्रातील तरुणांची किंवा जुने जाणती जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आजही दलित संघटन अत्यंत मजबूत आहे.
आपण बोलला की फुले शाहू आंबेडकर विचारांचं ज्यावेळेस दलित संघटनामध्ये फार हे होतं आणि त्यामुळे या चळवळी फार मजबूत झाल्या होत्या. पण आता आजकाल या विचारांचं कुठं फारकत झाली असं वाटतंय?
फारकत नाही, वर्तमान काळ किंवा भूतकाळात जर आपण गेलो तर त्यावेळेस 2-3 संघटना होत्या जेव्हा रस्त्यावर उतरून सातत्याने भांडणं करायचे. मग त्यामध्ये दलित पॅन्थर असेल, आठवले साहेबांची भारतीय दलित पॅन्थर असेल, राजा ढालेंची नामदेव ढसाळांची दलित पॅन्थर असेल, जोगेंद्र कवाडे सरांची दलित मुक्ती सेना असेल, अशा असंख्य संघटना त्यावेळेस ग्रासरूटला काम करायचे, ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होईल. आणि त्यामध्ये प्रामुख्याने भारतीय दलित पॅन्थर हे अग्रेसिव्ह राहायचे, कारण की ज्या गावात अन्याय अत्याचार झाला त्या ठिकाणी टोळकेच्या टोळके आम्ही तरुण वर्गांचे त्या गावात जाऊन त्या ठिकाणी शांतता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करायचो आणि समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करायचो.
प्रश्न एक प्रश्न असा आहे की आपण बघितलं की दलित पॅन्थर, राजा ढाले यांची जी दलित पॅन्थर होती आणि त्याच्यानंतर आपण भारतीय दलित पॅन्थर, या दोन्ही संघटना परत एक ताकद होती.
आणि
मतभेद असतात हे मान्य आहे, नवीन नेतृत्व येतं हे सुद्धा मान्य आहे. हे सगळं होत असताना आज जी परिस्थिती याच्यावर काय भाष्य करा सध्याच्या परिस्थिती?
आजची परिस्थिती अशी, ज्यावेळेस रिपब्लिकन ऐक्य म्हणजे संपूर्ण आंबेडकरी समाजाचे जे नेते आहेत, म्हणजे आदरणीय प्रकाशराव आंबेडकर असतील, आपले आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर असतील, आदरणीय रासू गवई असतील आणि आमचे नेते आदरणीय रामदासजी आठवले असतील, यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन जनतेच्या नेत्यांनी सर्व रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य झालं आणि ऐक्य झाल्यानंतर प्रत्येकाने आपापल्या सामाजिक संघटना या विसर्जित केल्या. विसर्जित केल्यानंतर त्यावेळेस लोकसभा लागली आणि चारही खासदार बहुसंख्य बहुमताने निवडून आले आणि एक राज्यामध्ये देशामध्ये एक आनंदाचं वातावरण झालं. त्यामुळे एक रिपब्लिकन पक्षाला त्यावेळेस सुगीचे दिवस आल्यासारखं. परंतु ते ऐक्य काही काळच टिकलं आणि माध्यमाने निवडणुका लागल्या आणि रिपब्लिकन पक्षात पुन्हा एकदा फूट पडली. त्या काळामध्ये सगळे भारतीय म्हणजे महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीतला तरुण वैफल्यग्रस्त झाला, त्याला तो दिशाहीन त्यावेळेस झाला. परंतु त्यानंतर प्रत्येक नेतृत्वाने आपापल्या नेते आपल्या कार्यकर्त्यांना जवळ घेतलं, त्यांना समजावून सांगितले, प्रत्येकाने त्याची त्याची भूमिका विशद केली आणि आठवले साहेब आजही जरी राज्यात देशात केंद्रीय मंत्री असले तरी आजही त्यांची प्रामुख्याने भूमिका आहे का रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य व्हावं आणि त्याचं नेतृत्व आदरणीय प्रकाशराव आंबेडकरांनी करावं. आजही त्यांचे भूमिका
सत्तेशिवाय समाजाचा विकास होऊ शकत नाही, या गोष्टी आपण मान्य करतो आणि राज्यशास्त्राचा सिद्धांत सुद्धा आहे. पण चळवळ, सामाजिक चळवळ ज्यावेळेस राजकीय झाली त्याच्यानंतर फार मोठं नुकसान हे दलित मुवमेंटला पडलं झालंय असं वाटत नाही आपल्याला?
नाही. ज्यावेळेस फूट पडल्यानंतर निश्चितच कुठल्याही समाजात फूट झाली, ऐक्य जर तुटलं तर निश्चितच त्या समाजाचं नुकसान होतं. मग कुठला पण समाज असो, मुस्लिम समाज असो, मराठा समाज असो, माळी समाज असो, ज्या ज्या ठिकाणी जो जो समाज संघटनात्मक मजबूत असला त्या त्या समाजाला आत्तापर्यंत न्याय मिळत आलेला आहे. आणि ह्या काही गोष्टींची जर बाब आणि सध्याचं राजकारण, सध्याची सामाजिक परिस्थिती, फार पूर्वी जर गेलो तर आपण त्यावेळेस सामाजिक परिस्थिती नीट नव्हती किंवा मागासवर्गीय तरुणांना अवहेलना प्रत्येक ठिकाणी भेटायचे, पण त्यामध्ये कुठलाही जो समाज असेल, ओबीसी समाज असेल, ओबीसी घटक असेल, यांना पण त्या त्यावेळेस अडचणी त्या त्या समाजाला त्या त्यावेळेस आलेल्या आहेत. परंतु आजची जर परिस्थिती पाहिली तर सामाजिक बांधिलकीमधून आता राज्यामध्ये विविध आरक्षणावर आपण पाहतोय, धनगर आरक्षण असेल, मराठा आरक्षण असेल, परत ते नावी समाजाचं हे असेल, अधिवेशन असेल, हे आरक्षणाचा प्रश्न असेल, एक ना एक अनेक आरक्षणाचे प्रश्न उपस्थित केलेत आणि आपापसात ओबीसी आरक्षणाचा प्रश्न असेल, या आरक्षणाच्या नादात महाराष्ट्रामध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न काही सामाजिक संघटनांनी चालू केलेला आहे.
मी एक मध्यंतरी सांगतो की आता सगळे खालच्या दर्जाला या पातळी, याला काय म्हणाल? आता आपण आरक्षणाचा मुद्दा बघितला
नाही, मग त्याला काय माहिती आहे का, आत्तापर्यंत असं झालं का जवळजवळ SC कॅटेगरीमध्ये जवळजवळ असंख्य जाती आहेत, त्यामध्ये बौद्ध समाजाने मिळून आरक्षण मिळून मिळून किती मिळतं, त्या जनगणनेच्या प्रमाणात अल्प हे मिळतं. परंतु बौद्ध समाजात मागासवर्गीय समाज जो आहे त्यामध्ये बौद्ध समाज जो आहे तो शिक्षित बनला. त्यांनी बाबासाहेबांचे काही तत्त्व अंगीकारले, त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला, विज्ञानवादी धर्म स्वीकारला, वाचनाची आवड बाबासाहेबांनी जे जे केलं त्या पद्धतीने त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आरक्षणावर ते मोठे नाही झाले. त्यांनी काही प्रथा सोडून दिल्या, काही प्रथा ज्या अनिष्ट प्रथा होत्या त्या सोडून दिल्या. त्यामुळं सामाजिक प्रश्नात बांधिलकीमध्ये ते अग्रेसिव्ह होत गेले आणि शिक्षण हा मूळ पाया धरला. शिक्षण, संघटन आणि संघर्ष हा बौद्ध समाजाचा किंवा आंबेडकरी समाजाचा विकासाचा खरा मूलभूत पाया आहे. आणि कोणत्या आरक्षणामुळं दलित समाज, बौद्ध समाज हा मोठा झाला.
नाही, आता मराठा समाज आरक्षणासाठी मांडतोय आणि धनगर समाज हा SC मध्ये घ्या म्हणून वाद करतोय. म्हणजे हे बदलाव जे आहे हे कसं वाटतं तुम्हाला?
बदलाव काय आहे, ज्यावेळेस बाबासाहेब राज्यघटना लिहित होते, देशाचं संविधान लिहित होते, त्यावेळेस पंजाबराव देशमुखांना त्यांनी प्रश्न केला का भाऊ असं असं याच्यामध्ये तुम्हाला आरक्षण पाहिजे का? त्यावेळेस पंजाबराव देशमुखांनी बाबासाहेबांशी काहीतरी बोलले, आम्ही हजारो एकरचे मालक आहे. तर त्यावेळेस बाबासाहेब त्यांना काय म्हटले, आज तुम्ही हजारो एकरात आहे, त्यानंतर तुम्ही एकरामध्ये येता, काही दिवसांनी गुंठेवारीत येता, काही दिवसांनी
आज गुंठ्यात
ती परिस्थिती भविष्यात होऊ शकते. बाबासाहेब हे दूरदृष्टी होते, त्यांनी 100 वर्षानंतर काय घडणार आहे ते त्यांनी विधिलिखित केलेलं आहे. तेव्हा ते हा आता गुंठ्यावर आले म्हणून, पण काही समाज आजही पण त्याला तयार नाही ना.
म्हणजे गुंठ्यात आले म्हणून आरक्षणाची मागणी झाली.
आपला तर त्यांना पाठिंबा आहे. सगळ्यात पहिली भूमिका मराठा आरक्षणाला खासदार रामदासजी आठवले यांनी दिली. सगळ्यात पहिले मराठा आरक्षणाला आरक्षण मिळालं पाहिजे समाजाला, त्यातल्या दुर्बल घटकाला विशेष करून आरक्षण मिळालं पाहिजे. आणि विशेष म्हणजे आठवले साहेबांनी ब्राह्मण समाजातला दुर्बल घटक असेल, मारवाडी समाजातला दुर्बल घटक असेल, या समाज जे जे समाज उच्चवर्गीय आहेत, परंतु त्याच्यातला जो दुर्बल घटक आहे त्यांना आरक्षणात असावं आणि त्यांना वेगवेगळे महामंडळ स्थापन करून त्यांचा विकास करावा, अशी आठवले साहेबांची सातत्याने भूमिका आहे. काल पण होती, आज पण आहे आणि उद्या पण राहील.
आपण जर बघितलं की शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा एक जो ठेवा आहे दलित समाजावर, त्याचा फार मोठं भारतीय समाजावरच म्हणावं आपण, त्याचा उपकार आहेत. पण अशा वेळी रामदास आठवले हे ज्यावेळेस युती सरकार युतीशी हे करतात त्यावेळेस काय वाटतं तुम्हाला?
आज म्हणजे आठवले साहेबांनी ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरे होते त्यांनी भीमशक्तीची साथ घातली. शिवशक्तीबरोबर भीमशक्ती आली तर आपण महाराष्ट्रामध्ये बदल करू. आणि त्यावेळेसचं त्यांचं वय आणि आठवले साहेबांची एक महाराष्ट्रामध्ये एक उमदं नेतृत्व आणि एक संघर्ष योद्धा म्हणून रामदास आठवलेंकडे पाहिलं जातं. आता त्या निमित्ताने सर्वांशी आमच्याशी चर्चा केली. महाराष्ट्रातील सर्व जे लेखक असतील किंवा जे कोणी पत्रकार असतील, विज्ञानवादी जे जे लोक असतील, साहित्यिक असतील किंवा धार्मिक धर्मगुरू असतील बौद्ध समाजातील, या सगळ्यांशी एक वर्षभर सातत्याने आठवले साहेबांनी चर्चा केली. आणि त्यामध्ये मग नगरमध्ये ठरलं का आपल्याला असं असं करायचं आणि भीमशक्तीबरोबर हे शिवशक्तीबरोबर भीमशक्ती न्यायची, असा निर्णय रामदास आठवले यांनी पुण्यामध्ये बैठकीत घेतला आणि कार्यकर्त्यांच्या ह्याच्यात. आणि त्यानंतर आठवले साहेब हे बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन त्या ठिकाणी युतीचा घोषणा केली. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये भाजप शिवसेनेत फूट पडली आणि मग जायचं कुणाबरोबर, तर आपल्या आठवले साहेबांनी हा विचार केला की देशाच्या बरोबर नेतृत्वाबरोबर आपल्याला जाणं कधी योग्य वाटेल आणि सत्तेत सहभाग हा पाहिजे. सत्तेत सहभाग नसेल तर समाजाची उन्नती होणार नाही, समाजाला न्याय मिळवून देता येणार नाही. ही प्रामुख्याने
म्हणजे बहिणजीच्या विचाराशी सहमत झाला
हो, म्हणजे त्यावेळेचा आता बहिणजीचा विचार उत्तर प्रदेशमध्ये, आठवले साहेबांचा महाराष्ट्रामध्ये आहे. त्या त्या प्रत्येकाचा
नाही, पण आता तर नेतृत्व करतात तर राष्ट्रीय नेतृत्व आहे ना सर?
काही काही प्रमाणामध्ये मागासवर्गीय संघटना या BJPला आतून पाठिंबा देतात. फक्त रामदास आठवलेंनी व साहेबांनी फक्त भूमिका आपली स्पष्ट केली आणि ओपनली त्यांच्याबरोबर गेली, परंतु फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला कुठल्याही प्रकारचा बाधा न येता त्यांच्याशी युती केलेली.
नाही, पण अशा परिस्थितीमध्ये आपण जर बघतो की आता जो दलित तरुणांचा जो वर्ग आहे तो विखरला गेलेला आहे.
ज्या ज्या
आता यांना एकवटायचं आहे, कारण गंमत अशी आहे की सत्ता ही तर गरजेचीच असते आणि दुसरीकडं जर तरुण विखरला तर मुवमेंट जी आहे किंवा पक्ष हे संपतो. याच्या बाबतीत काय तुम्ही?
आजचं म्हणजे तुम्ही फक्त दलित समाजात तरुणांचा विषय करता, पण मी पूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जातीतील तरुणांचा प्रश्न म्हणजे आज ऐरणीवर आहे. म्हणजे सगळ्यात प्रथम जर असेल तर या महाराष्ट्रातली बेरोजगारी म्हणा, देशातली बेरोजगारी हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि भविष्यात जर हे प्रश्न सुटले नाही, कारण की आजची जर आपण गेल्या 70-75 वर्षात पाहिलं तर मग काँग्रेस असो किंवा BJP असो किंवा अन्य कुठलंही सरकार असो, त्यामध्ये गरीब गरीबच होत चालला, श्रीमंत श्रीमंत होत चालला. काही काळानंतर भविष्यात जातीयांताची लढाई राहणार नाही.
जाती अंत्याची लढाई राहणार नाही. जाती अंताच्या लढाईसाठी असंख्य क्रांत्या झाल्या, पण आता गरीब आणि श्रीमंत ही दरी वाढत चाललेली आहे.
असं असतानाही जात अजून कमी होत नाही महाराष्ट्रातनं, महाराष्ट्र आणि भारतातनं
सांगतो ना त्याला, आज गरीब आणि श्रीमंत ही दरी वाढत चाललेली. एखादी अशी क्रांती होईल का श्रीमंत आणि गरीब यांच्यामध्ये एक रक्तरंजित क्रांतीसुद्धा होऊ शकते भविष्यात. आज जर या देशातल्या नेतृत्वाने, राज्यातल्या नेतृत्वाने तरुणांच्याकडे दुर्लक्ष केलं, आज तरुणांची परिस्थिती अशी आहे का प्रत्येक पक्षाचे 2-2, 4-4 गट आहे. पूर्वी फक्त रिपब्लिकन पक्षात खूप गट आहेत, पण आता सगळ्याच पक्षात गट आहे आणि गटांमध्ये गट आहे.
नाही, सगळ्याच पक्षात.
त्यामुळे तरुणांची आजची परिस्थिती सगळ्या समाजात आहे, कोणता झेंडा घेऊ मी हाती अशी परिस्थिती
मला तोच एक प्रश्न तुम्हाला तोच आहे की आपण आता बघितलं की भाजप असेल, आता भाजपमध्ये सुद्धा गट झालेली आहे, शिवसेनेमध्ये तर आता आपण बघितलं या फुटीवरनं तर कळलेलंच आहे.
आहेत ना.
त्याच्यानंतर तरुण या परिस्थितीमध्ये आपण काल जर संसदेत जे तरुण गेली चुकीचं आहे, परंतु रोजगारी हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता. याच्याबाबत काय म्हणाल
मग आता मी तुम्हाला बोलताना याच्या अगोदरच सांगितलं का शहर
की पोलीस सुद्धा आपण जर बघितलं की मिलिटरीमध्ये खाजगीकरण केलं आणि ते आता ते आत्महत्या केली काल परवाच, आणि या परिस्थिती आज सत्तामध्ये असताना आपण याच्याबाबत काय सांगाल?
हो, आता कालचा जो प्रकार घडला संसदेमध्ये तो याच्या अगोदर पण घडला होता, पण तो दहशतवाद्यांनी केला होता. परंतु आता जर तुम्हाला मी अगोदरच सांगितलं का महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये सर्व तरुणांचा सगळ्यात मोठा प्रश्न असेल तर तो बेरोजगारीचा. तो प्रश्न सोडवण्यासाठी महाराष्ट्र सरकार असेल किंवा भारत सरकार असेल ते असमर्थ ठरलेले आहे. त्यामुळे त्यांनी तरुणांच्या प्रश्नाला जास्तीत जास्त कोणताही पक्ष असेल जो तरुणाच्या हिताचे निर्णय घेईन त्या तरुण त्यांच्या पाठीमागे जाईल, मग तो BJP असेल, काँग्रेस असेल किंवा कम्युनिस्ट पक्ष असेल. परंतु जर युवकांच्या बाबतीत प्रत्येक पक्षाने ध्येय धोरणं बदलले तर निश्चित त्याच पक्षाचा पुढच्या लोकसभेमध्ये विजय होईल किंवा त्यांची सत्ता येईल या आत्ताच्या.
पुढच्या म्हणजे आत्ताची
कारण की युवकांना प्राधान्य द्यावं लागणार आहे, तुम्हाला तरुणांसाठी हाताला काम द्यावं लागणार आहे. तुम्हाला तरुणांचा भविष्यात जर विचार करायचा का तरुणांनी फक्त प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलायचं काम केलं पाहिजे का? प्रत्येकाला त्याचं कुटुंब आहे. तुमचं काम करत असताना त्याला त्याच्या भावाला नोकरी लावायची, त्याच्या बहिणीला नोकरी लावायची, असे मुलांना नोकऱ्या लावायच्या. जर रोजगारच मिळत नसेल तर तो तरुण संतप्त होणार आणि तो असे संसदेत हल्ला करण्याचा प्रयत्न करणार.
शेवटचा प्रश्न माझा आहे की आपण आता लोकसभा लागणार आहेत आणि लोकसभेमध्ये या चारही रिपब्लिकननी एका ठिकाणी आले तरची भूमिका आहे, आणि आता याबाबत तुम्ही महाराष्ट्रामध्ये मला हे सांगावं की महाराष्ट्रामध्ये राजकीय भूमिका दलित समाजाची काय असेल?
तर महाराष्ट्रात जरी आमचे विविध गट असले, परंतु ज्यावेळेस प्रत्येक नेतृत्वाला वाटतं का आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांना सत्तेत सहभागी झालं पाहिजे, मिळालं पाहिजे, त्यासाठी प्रत्येक नेत्याचं प्रयत्न असतो आणि सत्तेत सहभाग जो देईल त्या पक्षाची वरच्या पातळीवर युती होती. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्त्याला त्या नेत्याचं ऐकावं लागतं किंवा त्यांच्या पाठीमागं उभं राहावं लागतं. कारण की ज्यावेळेस अडी अडचण असते किंवा सामाजिक प्रश्न असतात त्यावेळेस हे नेते मंडळी त्या त्या ठिकाणी धावून येते. आजची परिस्थिती अशी का आठवले साहेब BJP बरोबर आहेत, आदरणीय कवाडे सर शिंदे बरोबर आहेत, रासू गवई सध्या तरी काँग्रेसमध्ये आहे, पण भविष्यात कुठे जातील ते सांगता येणार नाहीत. परंतु 4-5 जे मोठाले नेते आहेत ते सध्या महायुतीबरोबर आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्यामुळे प्रामुख्याने त्यांचे कार्यकर्ते हे महायुतीचंच काम करणार, कारण की सत्तेशिवाय शहाणपण नसतं ही एक म्हण आहे. आणि बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की सत्ता संपादित करा तर तुमचं शासनकर्ती जमान बनाल तरच समाजाचा विकास होईल. परंतु हे सगळं करत असताना कुठल्याही नेत्याने आत्तापर्यंत फुले, शाहू, आंबेडकर, साठे यांच्या विचाराला कुठेही तिलांजली दिलेली नाही.
तर आपल्याबरोबर होते अजय साळवे आणि अजय साळवे साहेबांनी दलित समाजाचं विस्तृत वर्णन सांगितलं नाही आणि राजकीय भूमिका सांगताना त्यांनी सांगितलं की सत्तेशिवाय शहाणपण येत नाही. आणि आज जर बघितलं की राजकीय भूमिका तरुण हा निश्चितच भरकटलेला आहे की त्याला दिशा मिळत नाही, परंतु जे तरुणांसाठी काम करेल, जे त्यांच्या रोजगारासाठी काम करेल त्याच्या पाठीमागं तरुणही जाईल, हे प्रामाणिक मत आज आपल्याबरोबर मांडलेलं आहे. आपण Zero News ची मुलाखत दिली, बोलला, आपलं धन्यवाद.
नमस्कार.